हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपणास सांगत आहे. आज शनिवार दिनांक 8 जून 2024, शालिवाहन शके 1946, ऋतू ग्रीष्म, संवत्सर क्रोधी, मास ज्येष्ठ, आयन उत्तर पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची द्वितीया तिथी आहे. दुपारी 3 वाजून 56 मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो, आज शनिवार आहे, क्षमा करा, शनिवार आहे. नक्षत्र आद्रा नक्षत्र आहे. आद्रा नक्षत्र 19 अर्थात 7 वाजून 42 मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो गंड योग आहे. 18:27 मिनिट नंतर वृद्धी योग सुरुवात होईल. करण मित्रांनो, करण कौलव करण आहे. दुपारी 3 वाजून 56 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 27 3 वाजून 45 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीमध्ये असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण संकल्प सूर्य आजच्या देवपूजेसाठी, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी घ्यायचे आहे आणि अक्षत आणि एक फूल वा फुलाची पाकळी ठेवायची आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हर ओम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्तमान सद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे आद्रा नक्षत्रे गंडयोगे कौलवकरण द्वितीया शुभतिथि वीरगोत्रात उत्पन्नमयी कडपा मोपात्त दुर्देश श्री पार्वती पते परमेश्वर पितर श्री इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्यदेव पूजा करिष्ये. यानंतर आपल्या उजव्या हाताच्या तळावी संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या आणि या इतर जलाने आपण नंदीवरही अभिषेक घेऊ शकता. आणि शनिवार आहे म्हणून आपण शनी महाराजांची अभिषेक सेवा किंवा त्यांचे नातेवाईक शिला देवके या संकल्पाची वेळ दुपारी 15:56 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की चुकीच्या पद्धतीने मी वापर केला आहे, तो नष्ट करावा. मित्रांनो, आता आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे आहेत. साखरपुडा मुहूर्त 12, 14, 16, 18, 20, 24, 26, 28, 29. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 9, 10, 16, 20, 25. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 16, 18, 24, 26, 28, 30. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 16, 26, 27, 30.
गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 14, 16, 26, 28, 29. मित्रांनो, आता आपण वरील पंचांगाच्या बाबतीत आपल्याला काही सूचना सांगणार आहे. वरील पंचांगामध्ये अर्थात वरील पंचांगामध्ये काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा दिलेली आहे, ती या ठिकाणी मी आपणास सांगितली नाही, म्हणून आपण योग्य पुरोहितामार्फत किंवा पंडितामार्फत किंवा माझ्या यूट्यूब Dharam Karam चॅनलद्वारा फिक्स करू शकता. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो द्वितीया तिथी आहे आणि या द्वितीया तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावे पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. पिंडदानयुक्त केल्यामुळे काय फायदा की मला माझ्या पत्नीचा सहवास मला लाभेल आणि गुरु अर्थात बरेच वर्ष झाले आहेत, जवळजवळ 70 वर्ष, तेव्हा त्यांच्यासाठी मी सांगेल की आपण हा करू नका, फक्त पंचोपचार पूजा करा. जर जमल्यास तर आपण षोडशोपचारही करू शकता. तेव्हा मित्रांनो, आजचा दिनविशेष मित्रांनो चांगला आहे. द्वितीय श्राद्ध कर्म आपण मी सांगितल्या पद्धतीने करावे. अग्नि पृथ्वीवर आहे मित्रांनो. दुपारी 15:56 मिनिटांपासून हा योग आहे. राहू काळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये जर आपले काही महत्त्वाचे कामे होत नसतील, बिघडत असतील तर ती कामे आपण वरील वरील आपल्या जवळपासच्या जे काही नदी आहे त्या नदीच्या संदर्भात मला सांगायचं, आपण त्या ठिकाणी स्नान करू शकता आणि तर्पणही करू शकता. तसेच जे काही यानंतर मित्रांनो राहू काळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळात आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा आणि आपला गणेश घेतला आहे का? मित्रांनो, याच ठिकाणी मी हा पंचांगाचा व्हिडिओ संपत आहे. आपण जर माझ्या मतास संपर्क असाल तर कृपा करून या काही पाण्याचे भांडे वगैरे मोठे असतात तर ते न वापरता सलग सुतळी किंवा दोर आपण बांधायची आहे, जेणेकरून सुटणार नाही. तर आपण तेव्हा मित्रांनो वार आजच्या पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.